नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. अगदी काही दिवसांपूर्वी, म्हणजे तुम्ही म्हणू शकता या गेल्या सहा महिन्याच्या काळात मला तीन जणींचे फोन आले. एक म्हणाली की अगं माझ्या mulila pali आली आहे, मला खूप टेन्शन आलं आहे, आणि तिच्या मुलीचं वय होतं अकरा वर्ष आहे, अकरा वर्ष. दुसरी म्हणाली अगं माझ्या बहिणीच्या mulila pali आली, पण तिचं आत्ताशी दहा वर्ष लागलं आहे, दहा वर्ष सुरू झालं आहे, तिला काहीच कळत नाही आणि कसं काय गं तिला पाळी आली, याच्यावर एक प्लीज व्हिडिओ बनव ना. आणि तिसरा फोन असा आला होता की अगं पाळी तर येते पण या मुलींना काहीच कळत नाही, कसं करायचं, मी तर खूप टेन्शनमध्ये आणि यांना कशा पद्धतीने सांगायचं या सगळ्या गोष्टी या कळत नाही. मैत्रिणींनो, आई म्हणून आपल्याला काळजी वाटणं खूप साहजिक आहे. आत्तापर्यंत आपली सोनुली बाहुली हातात घेऊन खेळत होती, इकडून तिकडून पळत होती, गार्डनला नेण्यासाठी हट्ट करत होती, झोके खेळत होती आणि आता लगेच एवढी मोठी झाली. हीच गोष्ट आपल्याला खूप इमोशनल करणारी आहे. आपली छकुली लगेचच इतकी मोठी काय झाली आणि मोठी झाली म्हणून एक वेगळा ताण आपल्यावर असतो. आणि अजून एक ताण असतो की ह्या मुलीला आपण कसं समजून सांगायचं की हे सगळं काय आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगते हा. या सगळ्या गोष्टी आपल्या आईने आपल्याला कशा समजावल्या आणि आपल्याला त्या कशा समजल्या आणि आत्ता इतक्या वर्षांनी आपल्याला काय वाटतंय, तिने समजवलं ते योग्य होतं का ती जे वागली किंवा ती जे आपल्याला तिने वागवलं ते चुकीचं होतं, यातला फरक तुम्ही स्वतःला आधी क्लिअर करा की तुम्हाला त्यावेळी कसं वाटलं होतं. आणि हो, ज्या वेळेला आपल्याला मासिक पाळी आली त्यावेळेला सुद्धा आपण घाबरलो होतोच की नाही, त्यावेळेला सुद्धा आपल्याला लाज वाटली होती. बऱ्याच जणींना तर माहितीच नव्हतं हे काय आहे, कारण त्यावेळेला सोशल मीडिया एवढं नव्हतं आणि कुठे वाचनात देखील या गोष्टी आलेल्या नव्हत्या. आणि अगदी कुणाच्या घरी बाजूला बसायचे प्रकार असतील तर आपल्याला सांगितलं जाईल की तिला कावळा शिवलाय म्हणून तिला हात लावायचा नाही. ॲक्च्युअल काय हे आपल्याला माहितीच नसायचं. आणि ज्या वेळेला पाळी येते त्यावेळेला अगदी शाळेत येऊ शकते, खेळताना येऊ शकते, कुठे बाहेर गेलो, लघवीला गेलो तर कळू शकतं. आणि अशा वेळेला त्रासही खूप होतो आणि काय होतं कळत नाही. त्यावेळेला आपल्याला काय वेदना झाल्या आणि त्यावेळेला आपली मानसिक स्थिती काय होती हे तुम्ही थोडं आठवा. ज्या वेळेला तुम्ही तुमचा विचार कराल त्यावेळेला तुम्हाला तुमच्या मुलीची मानसिक अवस्था देखील लगेच कळेल. ती थोडीशी घाबरलेली आहे, लाजलेली आहे, समजत नाही आहे काय होतंय आणि त्याचबरोबर पाळी येते त्याचं तिला थोडंसं किळसवाणं देखील वाटतंय, कारण तिला यापूर्वी कधी हे अनुभवलेलं नाही आहे ना, त्याचं तिला किळस देखील वाटतंय. कधी कधी काय झालंय समजत नाही आहे, परंतु आता सोशल मीडियामुळे आणि टी व्हीमुळे बऱ्याच गोष्टी कळू लागलेल्या आहेत. शाळेत देखील मुलींचे याविषयी ट्रेनिंग प्रोग्राम्स होतात आणि शाळेत देखील बऱ्याचदा पॅड्स दिले जातात.
तर या मुलींना आपण सांगायचं काय आणि कुठल्या कुठल्या गोष्टी सांगायच्या याविषयी आत्ता आपण चर्चा करू. त्याचप्रमाणे मुली वयात येताना, मुली अगदी पाळी यायच्या आधी आपण काय तयारी करून ठेवली पाहिजे याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूया. या व्हिडिओमध्ये आपण पाळीविषयी आपल्या मुलीला कशी माहिती द्यायची हे बघूया. मैत्रिणींनो, तुमच्या छकुलीला पाळी येण्याच्या आधीच पाळीविषयी तसेच तिच्या बॉडीविषयी माहिती देऊन एम्पॉवर करणं, कॉन्फिडंट करणं हे जास्त गरजेचं आहे. कारण तिला ही माहिती जर आधी नसेल तर ती पाळी अचानक आली तर भांबावून जाईल आणि तिचा कॉन्फिडन्स देखील लो होईल. याच्यामध्ये आईचा रोल खूप महत्त्वाचा आहे, कारण आई ही तिच्या सगळ्यात जवळची आहे आणि आईच तिला व्यवस्थित हायजीन आणि पाळीविषयी जे समज गैरसमज आहे ते दूर करू शकते. आता तिला ही माहिती बाहेरून घेण्याची गरज पडू नये. म्हणूनच मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या छकुलीशी जर ओपनली आणि ऑनेस्टली या सगळ्या गोष्टी डिस्कस केल्या ना तर तिला हा माइलस्टोन अगदी सहज आणि इझिली पार करता येईल. मैत्रिणींनो, सर्वात आधी तुम्ही स्वतः कम्फर्टेबल असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला जेव्हा वाटतंय की आपण आता कम्फर्टेबल झालो आहोत, आपण रिलॅक्स आहोत, आपल्या mulila pali आली तरी त्याचं स्वागत करण्यासाठी देखील आपण स्ट्रेसफुल नाही आहोत. आणि खरं तर भारतीय कल्चरमध्ये पाळी येणं हे एक सेलिब्रेशनचा दिवस मानला जातो. बरं असो, तर तुम्ही स्वतः आधी पूर्ण कम्फर्टेबल व्हा. त्यानंतर आपल्या मुलीला जेव्हा ती अगदी कम्फर्टेबल आहे, तुमच्याशी खेळते, तुम्हाला स्वतःहून काही गोष्टी सांगायला आली आहे, किंवा अगदी तुम्हीच एक औचित्य साधा, तिला कुठेतरी गार्डनमध्ये घेऊन जा, मूवीला न्या, हॉटेलमध्ये न्या, किंवा कुठेतरी अशा जागी न्या जिथे ती खूप कम्फर्टेबल असेल. आता मैत्रिणींनो, मी एक सल्ला देईन की पाळी येण्याच्या आधीच जर मुलीला सांगितलं ना तर बरं पडेल. आता तुम्ही म्हणाल की हल्ली तर पाळी नवव्या दहाव्या वर्षी देखील येते आणि काहींना अकराव्या बाराव्या वर्षी येते. तुमची मुलगी जर नवव्या दहाव्या वर्षामध्ये असेल तर लगेच तिला सांगायला सुरुवात करा पाळीविषयी. तुम्हाला वाटेल हे खूप आधी होईल का, तर बिलकुल नाही, ती समजू शकते. कारण सांगू का, अगदी लहान वयात जरी पाळी आली आणि तिला यातलं काहीच माहिती नसेल तर तो तिला एक मोठा शॉक असेल. त्यामुळे अगदी तिला कळायला लागलं नवव्या वर्षी, चौथीत, पाचवीत, तुम्ही तिला या सगळ्या गोष्टी सांगायला सुरुवात करा. एखादं छान औचित्य साधून तुम्ही दोघी एकत्र या, गप्पा मारायला लागा आणि त्यावेळेला तिला हळूच सांगा, तुला माहिती आहे मी कधी मोठी झाले? त्यावेळेला ती तुम्हाला म्हणेल, मोठी झाले म्हणजे काय? तर तिला सांगा, तुला माहिती आहे का मुलींना पाळी येते? तर ती म्हणेल, पाळी पाळी म्हणजे काय गं? अगं पिरियडची ती जाहिरात लागते ना टी व्हीमध्ये. हां, ती म्हणेल सॅनिटरी पॅड्स असं काहीतरी ती म्हणेल, कारण जाहिरातीचा मारा नक्की झालेला आहे. किंवा ती स्वतःहूनच सांगेल, हो गं आमच्या शाळेत हे सांगितलं आहे.
तर मग तिला सांगायला सुरुवात करा, अगं तुला माहिती आहे मुली मोठ्या होतात म्हणजे काय, तर मुलींना पाळी येते आणि माहिती आहे तुला जगातल्या सगळ्या मुलींना पाळी येते. अगदी तू ऑस्ट्रेलियात बघ, अमेरिकेत बघ, आपल्या आजीला आईला सगळ्यांना पाळी आली. अशा पद्धतीने तिला कम्फर्टमध्ये घेऊन सांगायला सुरुवात करा. मग ती स्वतःहून विचारेल, पाळी म्हणजे काय गं आई? त्यावेळेला तुम्हाला पाळीची माहिती द्यायची आहे. परंतु तुम्ही काय करा, लगेच पाळीची माहिती द्यायला सुरुवात करू नका. तर तिला सांगा, मोठं होणं म्हणजे पूर्ण शरीरामध्ये बदल होतात अगं. तर मग कुठले बदल होतात, तर अंडा आर्म्समध्ये, काखेमध्ये तुला केस येतील, लघवीच्या जागेच्या आजूबाजूला तुला केस यायला लागतील, छोटे छोटे केस यायला लागतील, तुझे ब्रेस्ट साईज वाढायला लागतील, ब्रेस्ट येताना थोडंसं दुखेल, ब्रेस्ट साईज वाढेल, तिथले स्नायू वाढायला लागतील. आणि अशा पद्धतीने तुम्ही तिला सांगायला सुरुवात करा. तर हे बदल सर्वांच्यामध्ये होतात, सगळ्या बायकांमध्ये होतात आणि आपण मोठं व्हायला लागतो. हे तिला अगदी छान आणि कम्फर्टेबली सांगा, बघ मी नाही का मोठी झाले. आणि मग तुम्ही काय करा, मग तुमचा फोन हातात घ्या आणि तिला सांगायला सुरुवात करा, हे बघ इथे आहेत ना, इथे लंग्स आहेत बरं का, तुझी फुफ्फुसं, याने तू हवा घेतेस आतमध्ये आणि ती फुफ्फुसांद्वारे आपल्या शरीराला पुरवलं जातं. तुम्हाला जी काय माहिती आहे ती फुफ्फुसांची सांगा. त्यानंतर सांगा, हे बघ इथे तुझं स्टमक आहे बरं का, आणि हे खाली काय आहे गं, हे खाली गर्भाशय आहे, माहिती आहे तुला? ती म्हणेल गर्भाशय? हो. तिला सांगायला सुरुवात करा मस्तपैकी की हे गर्भाशय आहे ना, याच्या बाजूला दोन नळ्या आहेत आणि त्याला दोन बॅग्स आहेत बरं का. ती म्हणेल कसल्या बॅग्स आहेत गं? तर म्हणायचं त्यात अंडी दिली आहेत देवाने आपल्याला खूप सारी. अगदी आपण जन्म घेतो ना त्याच वेळेला या बॅग्स अंड्यांनी भरलेल्या असतात. आणि या गर्भाशयाला एक गादी असते बरं का, रक्ताचं अस्तर असतं आणि दर महिन्याला एक अंड मॅच्युअर होतं, मोठं होतं आणि ते गर्भाशयात येतं आणि काही दिवसांनी गर्भाशयाच्या अस्तरासह सगळं आपल्या योनी मार्गातून बाहेर येतं. इतकी सोपी गोष्ट आहे, माहिती आहे तुला? आणि हे दर महिन्याला होतं. दर महिन्याला चार पाच दिवस आपल्याला रक्तस्राव होतो, रक्त बाहेर पडतं. ती म्हणाल रक्त बाहेर पडतं, बापरे, ती थोडी टेन्शनमध्ये जाईल. तर आपण त्यांना चिल ग, हे आयुष्यभर होतं बरं का, आणि काही नाही, एकदा का पाळी यायला सुरुवात झाली ना ती सवयीची होऊन जाते. सुरुवातीला थोडं दुखू शकतं बरं का, पण ते सगळ्यांना दुखतं बरं का, असं नाही की तुलाच दुखतं, सगळ्या मुलींना दुखतं. इतकं पेनफुल पण नसतं, आपण ते मॅनेज करू असं तिला सांगा. तर ती म्हणेल आई मला पाळी आलेली कसं गं कळेल? तर तुम्ही तिला सांगा की तुला तुझ्या पॅन्टीवर रेड डाग दिसला किंवा रक्त दिसलं, तुझ्या हाताला लागलं, बाथरूममध्ये गेली की दिसलं तुला रक्त, की समज की तुला पाळी आली आहे आणि लगेच मला येऊन सांग, घाबरायची काहीच आवश्यकता नाही, मी आहे ना तुझ्याबरोबर. आणि मग ती म्हणेल आई शाळेत आली तर काय करू गं, तिथे तर तू नसशील ना. मग त्यावेळेला तिला तुमच्या बॅगमधलं सॅनिटरी नॅपकिन आणि पॅन्टी दाखवा जे तुला मदत करतील असं सांगा. आणि हे जे सॅनिटरी पॅड आहे ना, तुला दिवस रात्र प्रोटेक्शन देतील. किंवा तुम्ही जर पिरियड पॅन्टीज आणल्या असतील, वेगळ्या प्रकारच्या कंप्लीट पॅन्टीज फक्त घालायच्या आणल्या असतील तर त्या तिला दाखवा आणि तिला सांगा घाबरायची काहीच गरज नाही, या पॅन्टीज सर्व गोष्टी सोक करतील आणि तुला प्रोटेक्शन देतील. थोडंसं पेन तुला होऊ शकतं किंवा अचानक रक्त बघणं ही काही साधी गोष्ट नाही आहे, मला माहिती आहे तुला वेगळं वाटेल, चांगलं नाही वाटणार, पण लक्षात घे, हे रक्त जे आहे ना हे नॉर्मल आहे. हे कुठलं लागलं आहे म्हणून ब्लीड होत नाही आहे, कुठलं रक्त जात नाही आहे. हे प्रत्येक mulila pali आल्यावर दर महिन्याला पाच दिवस हे रक्त जातं. मैत्रिणींनो, तिला जवळ घ्या, तिला प्रेम करा आणि मग स्वतःविषयी सांगा. मला जेव्हा पाळी आली ना तेव्हा मला माझ्या आईने, आता तुम्हाला तिला कसं समजवायचं आहे हे तुमच्यावर आहे की तिला छान वाटलं पाहिजे. मला माझ्या आईने कसं समजावलं आणि मला कसं वाटलं होतं, मला काय झालं होतं, ताप आला होता का, घाबरले होते का, आणि मग माझ्या आईने माझी भीती कशी दूर केली, कारण मला त्यावेळी माहिती नव्हतं ना आधी, परंतु मी तुला आधी सांगते, असं काहीतरीच करून तिला सांगा. हलकं फुलकं घ्या आणि ती जे काही प्रश्न विचारतीये त्या सर्व प्रश्नांची खरीखुरी, ओपन आणि ऑनेस्ट आन्सर्स द्या. ट्रस्ट मी, तिला सगळं कळू शकतं. ओके, तसेच तुम्हाला तुमच्या मुलीने कुठले प्रश्न विचारले किंवा कुठला प्रश्न ती विचारू शकेल आणि तुम्ही त्याचं उत्तर काय दिलं, अगदी ओपन फोरमप्रमाणे सर्व गोष्टी कमेंटमध्ये लिहा, म्हणजे इतर मैत्रिणींना देखील या गोष्टीचा फायदा होईल आणि कुठल्या गोष्टीचं कसं उत्तर दिलं पाहिजे हे तुम्हाला माहिती असेल तर ते देखील सविस्तर लिहा. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India subscribe करा. Thank you.